काय झालं?
सरकार वर्षाला सहा हजार देते.
ती काय उपकार करतो काय तवा? ही भीक कशाला देतो? काय कुणाला आम्हाला भिकेची गरज काय शेतकऱ्याला ते?
मागच्या बारीने आम्हीच त्यांचं काम केलं, पण ते पाच वर्षापूर्वी जे गेले पुन्हा ते आमच्या इकडे पुन्हा गाठ काय अडचणी आहेत का शेतकऱ्याच्या, तुम्हाला प्यायला पाणी आहे का, काय गुराच्या काय अडचणी आहेत, काहीच पाहिले नाही.
हा. हा. काय
सुजय विखे पाच वर्षापूर्वी पाहिलेत ना, पाहिलेत म्हणजे ह्याच्यात पाहिलेत, आपल्या सभेत, मोदींच्या सभेत पाहिलेत, नगरला सभा.
हम्म. सभेतच.
पण रिमोट मोदी साहेबांच्या आणि शहांच्या हातात आहे. खास म्हणून असं काहीच सुजय विखेंनी केलंय असं मला वाटत नाही.
हम्म. निलेश लंके विरुद्ध सुजय विखे, तुमचा कौल कोणाला?
आता सध्या तर वातावरण दिसतं बुवा लंके साहेब.
लंके साहेब.
रोहित पवाराचं चांगलं आहे काम. तसं चांगलं म्हणजे कसं आहे की जनतेपर्यंत पोहोचलेलं आहे ते.
सुरू का? नमस्कार, बेधडक चर्चा युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण आहोत कर्जत जामखेडमध्ये. तर अ, नगर दक्षिणमध्ये लोकसभेची निवडणुकीचं रणधुमाळ सगळीकडे वाहते. एकंदरीतच या भागाची परिस्थिती, अ, हा भाग बघितला तर आपण दुष्काळी भाग म्हणून सुद्धा ओळखला जातोय कर्जत जामखेडचा परिसर. तर या भागातली शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे आणि एकूणातच अ, या भागाचा आपण पाठीमागचा विचार केला तर गेली दहा ते पंधरा वर्ष झालं या हा भाजपाचा बालेकिल्ला राहिलाय आणि निवडणूक लागलेली आहे. एका बाजूला निलेश लंके आहेत, एका बाजूला सुजय विखे आहेत. नेमक्या भागाची परिस्थिती काय आणि लोकांना नेमकं काय वाटतं ते आपण पाहूयात. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नाव काय तुमचं?
माझं दत्तात्रय डुगल.
बस इथलेच आहे तुम्ही?
हो, टाकळे खंडेश्वरी.
एकंदरीत आपण बघितलं तर अं, कर्जत जामखेड आपला मतदारसंघ आहे, दुसरी बाजू आपला नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ आहे. एकूण आताच कर्जत जामखेडचा विकास वगैरे काय झाला आहे?
विकास तसा ते रेग्युलर कार्यक्रम आहे तो.
हम्म.
विकास होणं हा रेग्युलर आहे शासनाचा, त्याप्रमाणे ते चालू असतंच, त्यात काही विषय नाही.
बर बर. हम्म.
ते म्हणजे काही नवीन असं काही काय खास कुणी वरून आणलं नाही की घरातून कुणी आणलेलं नाही, ते रेग्युलरमध्ये चालू आहे ज्या शासनाचा जेवढं.
हा. हा. तुमचे आमदार कोण आहेत?
रोहित पवार आणि
त्यांचं काम या भागात कसं आहे का? सुजय विखेंनी काय काम केले?
नजरच पडला नाही आमचा, दिसलाच नाही.
दिसलंच नाही,
पाच वर्षात आम्हाला दिसलाच नाही.
रोहित पवाराचं चांगलं आहे काम. तसं चांगलं म्हणजे कसं आहे की जनतेपर्यंत पोहोचलेलं आहे ते.
जनतेपर्यंत पोहोचले.
रोहित पवार जनतेपर्यंत आहे, डायरेक्ट जनतेपर्यंत खाल्ल्या एकदम शेवटच्या स्टेजला आहे ते.
एका बाजूला बघितलं तर नगर दक्षिणची लोकसभेची निवडणूक आहे सध्या आणि सध्या तुमचे खासदार होते सुजय विखे. या भागामध्ये सुजय विखेंच्या माध्यमातून विकास झालाय का नाही?
तसा पाहिलं तर नाहीच, रेग्युलर मधलाच विकास आहे. खास म्हणून असं काहीच सुजय विखेंनी केलंय असं मला वाटत नाही.
म्हणजे संविधान घालवण्याचं काम हे मोदी करणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ते ज्या प शासनाच्या पद्धतीने तर कामं रेग्युलर चालू असतातच, त्याच पद्धतीने झाले, असं खास असं स्पेशलमध्ये काही नाही.
बरोबर.
आणि कधी मला संसदेत कधी आढळलं नाही की सुजय विखेंनी काय दक्षिणेतला असा प्रश्न मांडलाय आणि असं त्याच्यावर आक्रमक झालेत, असं काही भाजपच्यांनी कुठं तोंडच उघडू शकत नव्हते.
हा. हम्म. हम्म. हम्म.
बटन रिमोट मोदी साहेबांच्या आणि शहांच्या हातात आहे.
हा.
त्याच्यामुळे ह्यांचे तोंड उघडत नाहीत ना.
बर.
लोकांच्या काय समस्या आहेत आणि दक्षिणेतली समस्या काय, त्यांना उत्तरेतली समस्या असेल काय ज्ञान तिकडेच होते ते. फक्त एक सहा महिने येतात, औषध पाणी दवा पाणी, लोकांच्या भेटी साखर दिली डाळ दिली काय दिलं म्हणजे काय, ही काय विकास आहे का?
साखर वाटली की राव विखेंनी?
साखर आणि विखे विखेनी वाटली म्हणजे काय त्यांनी काय ही मूर्ख जनता आहे व्हय आम्ही.
हं.
साखर आणि हे वाटायची म्हणजे काय त्यांनी कशासाठी वाटायची साखर आणि ही काय लोकांना जगण्याचं साधन आहे का ते?
ते म्हणते साख ती म्हणते साखर आम्ही वाटली राम मंदिराच्या आनंदाच्या उत्सव.
राम मंदिराचा काय आनंद, ह्यांना काय याचा आनंद आहे, ह्यांना पा लोकसभेचा आनंद ही वाटा.
हम्म. निवडणुकीत तोंडावरच वाटली म्हणा तुमचं.
राम हा तोंडावरच करायचं असतं.
हम्म.
सहा महिने साडेचार वर्ष पूर्ण स्वतःचा विकास करायचा, स्वतःचा विकास आहे.
हा. परत तोंडच दाखव स्वतःच.
सध्या सगळ्या नेत्यांचा सगळ्या पक्षांचा स्वतःचा विकास असला तर विकास झाला, सगळे विकासासाठी गेले.
हा.
आणि इथून मागे इकडे दुसऱ्या पक्षात होते त्यावेळेस कोणाचा विकास करीत होते? मग आताच विकास दिसला का त्यांना?
हा हा. एका बाजूला निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी थेट लढत आहे मतदारसंघात, काय परिस्थिती आहे?
हा, परिस्थिती आता काय, हे शेवटी पैशावाले लोक आहेत कोण पण ह्यांच्या बरोबर फक्त नेते मंडळी आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
सामान्य आता आम्ही डेअरीवाले समजा, आम्ही आता दोघाला इथे येऊन बसलो, तुमचा कॅमेरा जवळ आणा, माझी गेल्या वर्षीची माझी पावती दाखवतो तुम्हाला आणि आजची पावती दाखवतो तुम्हाला, किती दुधाची किती रेट आहे.
बरोबर. हा. हा. दुधाची किती दुधाला मार्केट आधी बरंच होतं, लोकांच्या तोंडून मी ऐकलंय ते अडतीस पर्यंत.
हा, सगळ्यात वाईट केलंय शेतकऱ्याचं, दुधाचं मार्केट मारलंय तुम्ही.
हा.
कांदे तर कांदे तसेच घरी झाकून ठेवा लागलेत, कांदे मारले.
हा.
सोयाबीनची आजची परिस्थिती, घरात सोयाबीन आहे, किती दिवस वाट पाहिजे?
हा.
कापसावाल्यांचं काय झालं?
शेतकऱ्यांना मोदी सरकार वर्षाला सहा हजार देते.
ती काय उपकार करतो काय तवा? ही भीक कशाला देतो? काय कुणाला आम्हाला भिकेची गरज काय शेतकऱ्याला त्या भिकेची?
बरोबर आहे.
भीक आम्हाला नको, भीकच नको तुमची, कसलंच अनुदान नको.
हम्म. हम्म.
अनुदानावर माणूस मोठा होत नाही, तो लुळा पांगळा झाला अनु अनु अनुदान घेऊन.
बरोबर आहे.
त्याची त्याची पार पंख छाटले, त्याचे हातपाय गळाले तर फक्त जागेवर टुच्चा मारीत बसायची बारी आली त्याची. ह्याचं काय अनुदानाची काय गरज आहे का?
काहीच नाही.
काहीही गरज नाही त्या आपल्याला अनुदान, कुणालाच गरज नाही, नसावाच.
देशात देशात बेरोजगारी.
त्याच्यामुळे देश पाठीमागे चाललाय, ह्याला दुसरं काहीच नाही, ह्याला ह्याला निवळ शापे. ही माझी ही पावती टाका तुम्ही,
नमस्कार,
नमस्कार.
हो ही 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 पावती टाका.
नाव काय सर? हा.
गेल्या वर्षी अडोतीस रुपयाचा रेट आहे आणि आताची पावती बघा, आता सव्वीस रुपयाची रेट आहे आता दुष्काळात.
ही अडतीस रुपये लिटर दूध आहे राव याचं.
हा, गेल्या वर्षी आता तर सव्वीस रुपयाची पावती.
आणि आता सध्याच तुमचं बरंच लिटर दूध आहे राव.
हा बघा एका टायमाचं आहे तेवढं, म्हणजे माझा दररोज आहे किती
व्हायला लय दूध आहे राव तुमचं. हा. क्वालिटी बरं, एकशे चौऱ्याहत्तर लिटर जाते काय?
एकशे चौऱ्याहत्तर लिटर
हो.
हा, लय दूध आहे तुमचं राव.
एका टायमा.
हम्म.
आता मार्केट वीसच रुपये.
आणि मग तुम्ही सांगा, मग शेतकऱ्यांनी काय करायचं?
भयानक आहे. सर नमस्कार, नाव काय?
हम्म. नमस्कार. पाटील रामचंद्र अण्णा साहेब.
इथलेच आहे तुम्ही.
हो टाक.
आता आपण बघितलं तर देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे.
हो हो.
आपण ज्यांना निवडून देणार आहे ते मतदारसंघाचा आणि किंबहुना आपल्या देशाचा विकास करणार आहे.
विकास करणार.
कसं बघता, निवडणूक लागलेली आहे, एका बाजूला सुजय विखे, एका बाजूला निलेश लंके.
तसं पाहिलं तर आता परिस्थिती अशी आहे, देश हा हुकुमशाहीकडे चाललेला आहे.
बर.
प्रत्येक गोष्ट तुम्ही निवडणूक आयोगाचं उदाहरण घ्या एक.
हा.
पूर्वी काय होतं, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, विरोधी पक्षनेता आणि पंतप्रधान हे तिघजण निवडणूक आयोगाची निवड करायची.
हा. हा. हा.
पण आज काय केले मोदी सरकारने, सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश बाजूला काढला आणि विरोधी पक्षनेता, पंतप्रधान आणि केंद्रीय मंत्री, म्हणजे बहुमत कोणाचं झालं, जे सत्ताधारी आहेत त्यांचं बहुमत झालं.
हा. हा.
त्याच्यामुळे निवडणूक आयोग सत्ताधारीच्या बाजूने जाणार, त्यामुळे लोकशाही टिकणार नाही. हा, म्हणजे संविधान घालवण्याचं काम हे मोदी करणार आहे.
लोकशाही टिकणार नाही. हम्म. हम्म. भाजप असं म्हणतंय की बाबा अं, काँग्रेस हे फक्त संविधान अं, बदलण्याचा अपप्रचार करतंय.
नाही नाही, हे मी जे आता उदाहरण सांगितलं निवडणूक आयोगाचं, हे पहा ना, आता केंद्रीय मंत्री आणि पंतप्रधान एका बाजूला झाले, विरोधी पक्षनेता एका बाजूला, बहुमत कोणाचं आहे, सत्ताधाऱ्यांचं आहे.
बरोबर.
मग सत्ताधारी कोणी असो, म्हणजे ते संविधान बदललंच ना.
हम्म.
या पद्धतीने संविधान बदलायचा त्यांचा हा मार्गच आहे ना, चोर मार्गच आहे. अशा प्रकारे ते पळवाटा काढून सामान्य जनतेला हे ते बाजूला सारणार आहेत आणि लोक संविधान बदलण्याचा हा त्यांचा एक ह्या उदाहरणानंतर लक्षात येते.
हम्म. तुमच्या तुमच्या भागाचा एकंदरीत कर्जत जामखेडचा विकास झालाय का?
हो, त्या मानाने ह्या पाच वर्षामध्ये चांगल्या प्रकारे झाला.
हम्म. कोणी केला?
रोहित पवारने केला.
हम्म.
इथून पाठीमाग काय व्हायचं, राम शिंदे लोखंडे ते एकदा निवडून आले की मुंबईला यायचे, तिथं बिअरबारमध्ये बसायचे आणि परत पाच वर्षांनी यायचे.
हम्म. तुमच्या भागाला दोन दोन आमदार आहेत राव.
हो हो आहेत ना. आणि राम शिंदेला विरोधक कोणी नव्हता, राम शिंदेना विरोधक कोणी नव्हता.
हम्म.
विरोधक कोणी नसल्यामुळे त्यांची गाडीची काच खाली येत नव्हती.
हम्म. हम्म.
ज्यावेळेस रोहित पवार या ठिकाणी आले त्यामुळं त्यांची गाडीची काच खाली आली.
हम्म.
जर रोहित पवार आले नसते तर आमच्या तालुक्यात त्यांच्या विरोधात लढणारा एकही माणूस नव्हता. आणि एकही माणूस नसल्यामुळं त्यांना काय जास्त विकास करण्याची किंवा लोकांच्या गाठी घेण्याची गरज नव्हती.
हम्म.
आणि त्यामुळे काय झालं, रोहित पवार या ठिकाणी आल्यामुळं राम शिंदेना बी जमिनी यावं लागलं आणि आता ते बी काम करू लागले, ते केवळ रोहित पवारमुळं.
हम्म. हम्म. काम करू. रोहित पवार.
हा हा हा
मोदी परत पंतप्रधान होतील का?
हा शक्यता तशी वाटत नाही.
कारण एनडीएचा आघाडीचा चेहरा ठरलेला आहे.
हो,
एनडीएचा चेहरा ठरलाय, इंडिया आघाडीचा चेहरा ठरलेला आहे.
नाही नाही, लोकशाहीप्रमाणे जर इलेक्शन झालं तर
नाही नाही, एक संकेत कसे आहेत आता, संकेत कसे, पूर्ण बहुमत बीजेपीला मिळणार नाही.
हा.
समजा घटक पक्ष काय फोडून घेणार, ते विकत घेणार, ते ते पंतप्रधानही बनवू शकतील.
महाराष्ट्रात भाजप पंचेचाळीस पार म्हणताय.
नाही होणार, नाही होणार, नाही नाही होणार,
हम्म? नाही होणार.
फिफ्टी फिफ्टी.
हा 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 नाही होणार. <laughs>
शेतकरी दिसताय.
बरं आहे.
काय चाललंय, नाव काय?
लक्ष्मण प्रल्हाद फरताडे.
फरताडे. इथलेच आहे तुम्ही?
हां, इथलेच आहे ना.
इथले. शेती आहे का नाही? दूध घालायला आलतात का काही?
हां, आहे वीस वीस पंचवीस लिटर.
किती काय दूध? काय मार्केट काय दुधाला आता?
मार्केट काय वीस बावीस रुपये काय नाही परवडत.
काय परवडते का? हा.
हम्म.
आधी अं, किती होतं?
आधी होतं चाळीस एक लिटर पर्यंत.
आता दुधाचं मार्केट नाही, काय नाही, सध्या लय अवघड परिस्थिती आहे शेतकऱ्यांची.
हम्म. लय अवघड परिस्थिती.
एका बाजूला या भागाचा विकास वगैरे झालेला वाटतोय का नाही काय? कारण अं, या भागामध्ये आता अं, विचार केला तर नगर दक्षिणची लोकसभेची निवडणूक आहे.
हम्म.
गेली पाच वर्ष झालं तुमचे खासदार सुजय विखे होते. सुजय विखेंनी काय कामं केली?
नजरच पडला नाही आमचा.
दिसलंच नाही?
दिसलाच नाही पाच वर्षात आम्हाला दिसलाच नाही.
हां, आलंच नाही ते.
आलाच नाही.
आता निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी लढत आहे, काय होईल वाटतं?
हां. निलेश लंके येईल ना.
फिक्स का बरं निलेश लंकेच का?
हां. सुजय विखेने काय केलं म्हणून?
तुमचे खासदार होते किती?
हं? खासदार असून काय उपयोग आहे? आमच्या मराठा आरक्षणाला काय केलं त्यांनी?
काय नाही.
काहीच नाही केलं.
हां, संसदेत अजिबात मुद्दाच मांडला नाही मराठा आरक्षण.
हां. शेतकऱ्यासाठी तर काहीच नाही. ज्या टायमाला शेतकऱ्याचा कांदा निघतो त्यावेळेस मोदींनी आयात निर्यात बंद करायची आणि तुरण कापूस आला की आयात करायचं.
हां हां हां, पण अं, शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार देते मोदी.
हां? हं? काय साथ दिली शेतकऱ्यासाठी? काय केलं मोदींनी नेमकं केलं काय?
सहा हजार देते शेतकऱ्याला.
हां?
हां हां, नमस्कार.
सहा हजारांनी काय होतंय?
नमस्कार.
नाव काय तुमचं?
फरताडे पांढरे.
फरतारे.
हां हां.
इथलेच आहे तुम्ही? निवडणूक लागलेली माहिती आहे का तुम्हाला?
नाही ना.
नाही?
नाही.
तुम्हाला काय माहित आहे? होय, नि- मोदी माहिती आहे का मोदी तुम्हाला?
हां. आहे की.
कोण आहेत माहिती आहे का मोदी?
हां.
कोण आहे
कोणी का ना सांगता या.
<laughs> सांगता येणार नाही. सुजय विखे माहिती आहेत का तुम्हाला?
हा, ऐकून.
तुमचे खासदार आहेत की इथले?
हां हां हां.
हा, काय आता परत निवडणूक लागली, सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत आहे इथं, काय होईन वाटतंय?
हां हां हां. निलेश लंकेचा आवाज आहे मग काय होते मग.
निलेश लंकेचा आवाज आहे का बरं?
हां. कोण वारी.
हा, वार आहे.
हां.
दूध किती काय तुमचं?
दूध नाही आपण.
हा, दूध नाही का?
दूध नाही. हां.
मग काय देशात काय परिस्थिती आहे? मोदी परत पंतप्रधान होईल का नाही?
म्हणते होईन म्हणते.
हा, होईल म्हणते तो.
होईन म्हणते. हां.
हा ना, ये इकडे. हा, नमस्कार. माळकरी बी आहे तुम्ही?
नमस्कार. हो हो हो.
हा, कधीपासून माळ आहे?
हे आता पाच सहा महिने झालं.
असं आहे का?
हं.
आता देशाची निवडणूक लागली, तुम्हाला सगळंच माहिती आहे, जाणकार आहे तुम्ही, बरोबर?
हो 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 हो
नगर दक्षिणचा विचार केला तर एका बाजूला सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत आहे.
हो हो हो
सुजय विखे गेली पाच वर्ष झालं तुमच्या भागाचे खासदार होते.
हो.
सुजय विखे यांनी या भागात विकास केलाय का?
सुजय विखे पाच वर्षापूर्वी पाहिलेत ना.
हम्म.
पाहिलेत म्हणजे अ, ह्याच्यात पाहिलेत, अ, आपल्या सभेत, मोदींच्या सभेत पाहिलेत, नगरला सभा.
सभेतच. <laughs> देशाची परिस्थिती भयानक आहे.
आहेत ते त्यांचे गरीब माणूस आहे, म्हणजे सामान्य माणसं कुटुंबातून त्याला थोडी जाण राहील अशी अ, सामान्य जनतेची म्हणणं आहे किंवा त्यांना जाण राहील की आपल्यावर लोकांनी उपकार केला त्याची परतफेड करू म्हणून, अशी एक अपेक्षा आहे बुवा.
हा. हम्म. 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 बर. हा.
जगाची बी सामान्य माणसाची तशीच अपेक्षा आहे.
हम्म. हम्म.
मग आता काय आहे शेवट हे राजकारण, अ, विरोधासाठी विरोध, त्यामुळे शेतकऱ्याचे खूप हाल आहेत सध्या.
हम्म. हम्म. नाही, शेतकऱ्यांची परिस्थिती अवघड आहे, भयानक.
अहो पाणी पिण्याचा प्रश्न इतका गंभीर आहे, काही भागात पाणी पडते, काही भागात अजिबात थेंबच नाही.
हम्म. हम्म.
आम्हाला अजून एक ब- ब- पाच लिटर पाणी मिळालंच नाही.
अरे बापरे.
नाही पाच लिटर उगं तर विहिरीला गा- गाळात राहिले थोडं आपलं तेच वापरतो, म्हणजे तिकडे लक्ष द्यायला वेळ नाही आणि आत्मीयता नाही.
हा. हा हा हा. लक्ष द्यायला वेळ नाही. हम्म. तुमच्या भागाचे आमदार?
आमच्या भागाचे आमदार चांगले आहेत, त्यांचं चांगलं काम आहे.
त्यांचं काम कसं आहे? कोण, नाव काय त्यांचं?
रोहित पवार.
रोहित पवार. त्यांचं काम चांगलं आहे.
हो.
पण तुमच्या भागाला दोन आमदार आहेत, रोहित पवार आणि राम शिंदे.
राम शिंदे विधान परिषदेवर आहेत ना, मग आता ते आत्ता झाले ह्या दोन वर्षात, पण पाच वर्ष म्हणजे मागच्या इलेक्शनपासून रोहित पवार आहेत.
हम्म. हम्म.
इथं टाकलेला बरेच वेळेस आले, कित्येक वेळेस छोटा कार्यक्रम असला तर येतात ते.
हम्म. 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 चांगलं काम आहे त्यांचं.
हा येतात, माणसात येतात, ह्याला महत्व देतो आम्ही.
बर.
आपल्यासारख्या सामान्य माणसाला मोठ्या नेता आल्यावर आपुलकी वाटते ना, म्हणजे येतात इथं काही कार्यक्रम असला बोलवलं तर येतात.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. हो. नमस्कार. काय चाललंय?
बरं आहे.
नाव काय तुमचं?
नारायण नामदेव मोरे.
मोरे.
हो.
एका बाजूला बघितलं तर आपण तुम्ही शेतकरी दिसताय, <laughs> एका बाजूला बघितलं तर देशाची निवडणूक आहे.
हो, शेतकरी. हो.
शेतात काय आहे सध्या?
काही नाही सध्या, पियाच्याच पाण्याची पंचायत.
अवघडच आहे पाणी.
हो.
सध्या देशाची निवडणूक आहे.
हो.
एका बाजूला बघितलं तर नरेंद्र मोदी आणि दुसऱ्या भागा बा- बाजूला आहे तो चेहरा ठरलेला नाही.
हो.
मोदी पंतप्रधान होतील का?
मोदीचं आता वरचं काय सांगू शकत नाही तसं, पण अं, सध्या खालच्या पातळीवर तर तर मोदीचे मोदीवर लोक बरेचसे नाराज आहेत.
हम्म, हम्म. नाराज आहे.
हो.
अं, देशाची निवडणूक आहे, आपल्या नगर दक्षिणची पण निवडणूक आहे, बरोबर?
होय, आहे ना.
नगर दक्षिणमध्ये गेली पाच वर्ष झालं सुजय विखे इथले खासदार होते.
हो.
सुजय विखेंनी काय कामं केली?
आम्हीच मतदान केलं त्यांना, मागच्या मागच्या बारीने आम्हीच त्यांचं काम केलं.
हा. हा.
पण ते पाच वर्षापूर्वी जे गेले पुन्हा ते आमच्या इकडे पुन्हा गाठ काय अडचणी आहेत का शेतकऱ्याच्या, तुम्हाला प्यायला पाणी आहे का, काहीच गुराच्या काय अडचणी आहेत, काहीच पाहिले नाही, काहीच नाही विचार.
हा. काय विचारलंच नाही. अवघड आहे. शेतीच्या कशी परिस्थिती इथली?
शेतीत काय आता पाणीच नाही तर काय करणार आम्ही?
हम्म.
ड्राय एरियाला आमचा, त्याच्यामुळे पाण्याच्या लय अडचणी आहेत.
हा. पाण्याची अडचण आहे.
पिण्याच्या पाण्याच्याच अडचणी आहेत, शेतीला तर नाहीच, पण पिण्याच्या पाण्याच्याच अडचणी आहेत.
हम्म. सुजय विखे यांनी अं, खूप कामं केलेत असं ते म्हणतात.
तर कुठली कामं केलं दाखवून द्यावा ना त्यांनी.
हम्म.
जे कामं केलं त्यांनी दाखवून, जे काम त्यांनी केलं त्याच्याकडे त्याचं बोट त्यांनी बोट केलं लक्षात येईल ना.
हम्म.
सम शेतकऱ्याची जी काय अडचणी आहेत, ज्या वेळ प्रसंगी ज्या टायमाला जे गरज लागते त्या टायमाला ते यायला पाहिजे, चक्कर मारायला पाहिजे.
हम्म. हम्म. कोरोना काळामध्ये सुद्धा ते म्हणतात आम्ही खूप काम केले.
काय काम केलं कोरोना कोरोना काळामध्ये तर कोणी पाहिलंच नाही.
हम्म. निलेश लंके विरुद्ध सुजय विखे, तुमचा कौल कोणाला?
आता सध्या तर वातावरण दिसतं बुवा लंके साहेब.
लंके.